दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की भारत सरकारने नुकतंच आपलं अंदाजपत्रक मांडलेलं आहे आणि या या अंतर्गत आता रेल्वेसाठी म्हणजे तरतूद करण्यात आलेली आहे याची सुद्धा घोषणा झालेली आहे. आणि महाराष्ट्रासाठी सर्वाधिक जास्त रेल्वे प्रोजेक्ट राबवण्याकरता तेवीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचं बजेट मंजूर करण्यात आलेलं आहे. हे आत्तापर्यंत सर्वात जास्त बजेट महाराष्ट्राकरता आहे असं मानलं जात आहे. आणि रेल्वे महाराष्ट्रामध्ये जवळपास सत्तेचाळीस प्रोजेक्ट राबवते, त्यामध्ये नवीन रेल्वे मार्गांचा सुद्धा समावेश आहे. यामध्ये पंढरपूर - फलटण या रेल्वे मार्गाचा सुद्धा समावेश आहे. जवळपास अकराशे त्रेपन्न कोटी रुपये पंढरपूर - फलटण रेल्वे मार्गाकरता म्हणून मंजूर आहेत. याचबरोबर हातकणंगले, इचलकरंजी, जेऊर, आष्टी, कराड, चिपळूण या अशाही पुणे नाशिक या रेल्वे मार्गांचाही याच्यामध्ये समावेश आहे. आणि सत्तेचाळीस विविध प्रोजेक्ट्स आहेत रेल्वेचे, ते या दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या बजेटमध्ये त्यांना मंजुरी मिळालेली आहे आणि याकरतांमधून निधीची सुद्धा तरतूद केली जात आहे. यामध्ये रेल्वे मार्गांचं डबलिंग असेल, इलेक्ट्रिफिकेशन असेल किंवा विविध त्यांच्या उप उपक्रम असतील ह्याकरता म्हणून किंवा लाईन्स वाढवण्याचा जो उपक्रम आहे ह्या सर्वांचा यामध्ये समावेश आहे. आणि विशेषतः पंढरपूर - फलटण रेल्वे मार्गाचा यामध्ये समावेश आले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या रेल्वे मार्गाची प्रतीक्षा आहे. सातारा, सोलापूर या दोन जिल्ह्यांना हा जोडणारा रेल्वे मार्ग आहे आणि साखरपट्ट्यातून जाणारा हा मार्ग आहे आणि याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. इंग्रज काळापासून पंढरपूर लोणंद रेल्वे राबवावी असा एक मतप्रवाह होता. याकरता इंग्रज काळात सर्वे झाला होता, मात्र हा नंतर प्रोजेक्ट रखडला आणि मागील तीन चार वर्षापासून या प्रोजेक्टवर फार मोठ्या प्रमाणात रेल्वेने काम केलं. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, भाजपचे माजी खासदार, यांनी याकरता खूप प्रयत्न केले होते. तत्पूर्वी हा रेल्वे मार्ग व्हावा याकरता म्हणून माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी हे जेव्हा खासदार होते तेव्हा त्यांनी सुद्धा प्रयत्न केला होता. मात्र भाजपचं सरकार राज्यात आल्यानंतर, देशात आल्यानंतर राज्यात आणि देशात दोन्हीकडेही भाजप सरकार होतं, तेव्हा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी पंढरपूर - फलटण रेल्वे मार्गाचं तातडीनं सर्वेक्षण पूर्ण होणं, याचबरोबर याकरता निधीची तरतूद करणं, याकरता राज्य सरकारकडूनही निधी मिळावा याकरता प्रयत्न केले होते. आणि आता हा प्रोजेक्ट मंजूर झालेला आहे आणि ह्याचं कामही सुरू होऊ शकतं. मागील काळातच म्हणजे मागील सहा महिन्यापूर्वीच हे काम सुरू झालं असतं, मात्र आता याची बजेटमध्ये सुद्धा तरतूद आहे. आणि आता जे सत्तेचाळीस प्रोजेक्ट रेल्वेने मंजूर केलेत महाराष्ट्रामध्ये, यामध्ये या रेल्वे मार्गाचा समावेश आहे. या सत्तेचाळीस प्रोजेक्ट जे रेल्वे राबवते त्यामध्ये एक लाख अठ्ठावन्न हजार आठशे सहासष्ट कोटी रुपये हा खर्च अपेक्षित आहे आणि यामध्ये हे सत्तेचाळीसमध्ये हा पंढरपूर - फलटण रेल्वे मार्ग घेण्यात आलेला आहे. या, या मार्ग मागणी आहे ती अनेक वर्षांपासूनची आहे आणि हा जो रेल्वे मार्ग जातो हा पंढरपूर असेल, माळशिरस तालुका असेल, याचबरोबर सातारा जिल्ह्यामधला जो भाग आहे फलटणपर्यंत पर्यंत आहे. पूर्वी हा मार्ग पंढरपूर लोणंद होता, मात्र आता तो पंढरपूर फलटण, कारण फलटण लोणंद मार्गाचं काम झालेलं आहे आणि पंढरपूर फलटण हा मार्ग जो आहे तो आता ह्या कामाकरता म्हणून आता निधीही मंजूर आहे आणि रेल्वेने आपल्या बजेटमध्ये याकरता तरतूदसुद्धा केलेली आहे. त्यामुळं येत्या काळामध्ये हे काम वेगानं सुरू होईल असं दिसतं. या.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.